भाजप सरकारचा.
शेतकऱ्यांच्या प्रश्नाला घेऊन काँग्रेस आक्रमक. जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने Wardha धरणे आंदोलन. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी, एम एस पी लागू करा, शेतकऱ्यांना जीएसटीतून सूट देण्याच्या मागणीसह विविध मागण्यांसाठी काँग्रेसने Wardha धरणे आंदोलन केले. Wardha गांधी पुतळ्याजवळ काँग्रेस कार्यकर्त्यांच्या वतीने जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. आंदोलनात काँग्रेसच्या ज्येष्ठ महिला नेत्या चारुलता टोकस, शेखर शेंडे यांच्यासह जिल्हाध्यक्ष व पदाधिकाऱ्यांची उपस्थिती आहे.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? काँग्रेस पक्षाचा.
शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी देण्याबाबत आम्ही सर्व इथे जमलो आहोत. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार आहोत. आता आपण पाहत आहे का नैसर्गिक परिस्थितीमुळे शेतकऱ्यांचे काय हाल होऊन राहिलेले आहे. मागील आता ताईंनी सांगितलं, मागील का सर्व कर्जमाफी हे मनमोहन सिंग साहेबांच्या काळामध्ये आपल्या या देशामध्ये सर्व शेतकऱ्यांना झाली. त्यावेळेसपासून अद्यापपर्यंत कोणती कर्जमाफी आपली झालेली नाही आहे. शेतकऱ्यांना जे काही शेती करासाठी जी संसाधने लागते त्याच्यासाठी शेतकऱ्यांना कर्ज घ्यावे लागते आणि त्या कर्जातून त्यांना मुक्त होण्यासाठी जे काही त्यांना जे उत्पादनावर जे आधारित जे काही रक्कम आहे ती रक्कम त्यांना मिळत नाही, योग्य भाव म-, मालाला मिळत नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना हा जो सर्व भुर्दंड सोसावा लागत आहे. दिवसेंदिवस शेतकरी हे कर्जात बुडत चाललेले आहे. त्याच्यासाठी आमची सर्वांची यावेळेस शासनाला विनंती राहील की शेतकऱ्यांना सरसकट पूर्ण कर्जमाफी करण्यात यावी.
सगळ्यांना माहितच आहे की दोन हजार चौदा पासून जेव्हापासून मोदी सरकार या केंद्रामध्ये आलं आहे आणि आपल्या शेतकऱ्यांची किती उपेक्षा या सरकारने केली आहे. जेव्हा ते सत्तेत येणार होते तेव्हा त्यांनी सांगितलं की ज्या काही मागण्या शेतकऱ्यांच्या आहेत त्या सगळ्या मान्य होतील, त्यांच्या, त्यांचं जे काही उत्पन्न आहे ते दुप्पट होईल. पण त्याच्यानंतर आपण बघतोय की जीएसटी जास्तीत जास्त शेतीमालासाठी जे काही आपल्याला लागतं त्याच्यावर लावण्यात आलं, कधी हमी भाव देण्यात आली नाही. जर भाव वाढवला तर जेव्हा शेतकऱ्यांनी आपली पिकं विकली जेव्हा म-, तेव्हा त्यांनी भाव वाढवला. असे सगळे जे प्रकार आहेत आणि सतत बॉर्डरवर दिल्लीच्या असो, महाराष्ट्रात असो, उत्तरेकडे किंवा दक्षिणेकडे आणि पूर्ण, अ, आपल्या देशामध्ये शेतकरी सतत आंदोलन करत आहेत. आणि म्हणून जो अन्नदाता आपल्या सगळ्यांचा आहे तो एवढा, अ, या परिस्थितीमध्ये आला आहे की काय करावं त्याला समजत नाहीये. पीक विम्याच्या सुद्धा ज्या बाबी आहेत त्या सुद्धा या सरकारने ज्या आहेत त्या पूर्ण केल्या नाही आहेत. आणि म्हणून आपले जेव्हा अतिवृष्टी होते त्याच्यासाठी जो पैसा मिळणार असतो तो वेळेवर मिळत नाही. आणि अशा अनेक बाबी आहेत ज्यामुळे अगदी त्रस्त आपला शेतकरी झालाय. आणि म्हणून काँग्रेस पक्ष आजच नाही पण आधी सुद्धा पहिलेपासून, अ, आपल्या शेतकऱ्यांच्या बाजूनी उभा राहिला आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी सुद्धा काँग्रेस पक्षानेच केली होती, दोनदा तीनदा केली होती. आणि म्हणून अशा सगळ्या बाबींना आम्ही काँग्रेस पक्ष म्हणून परत एकदा या बहिऱ्या सरकारच्या कानावर घालायचा प्रयत्न करतोय की आजचा जो आपला शेतकरी आहे, जो आपल्या सगळ्यांचा अन्नदाता आहे, त्याच्या मागण्या त्यांनी पूर्ण करायला पाहिजे आणि त्यांच्या झोपेतून त्यांनी जागं व्हायला पाहिजे. या मागण्यांसाठी आज आम्ही इथं धरणे आंदोलन करत आहोत आणि म्हणून इथं उपस्थित झालो आहोत.